我最苦涩。 कुठेतरी सुरुवात होणं खूप गरजेचं अरे करुनाच राहील चलो एक बाजू आम्ही तुमच्या समोर घेऊन आलेलो ती ज्या पद्धतीची होती जितकी कडक होती असं मेंटेनन्स कायम प्रत्येक वेळी आपण जनसेवा प्रतिष्ठान यांनी पहिल्यांदाच पुण्यामध्ये हिरकणी हाफ मॅरेथॉन आयोजित केली आहे आणि या मॅरेथॉनच्या निमित्ताने फक्त पुण्यातील नाही तर महाराष्ट्रभरातील वेगवेगळ्या शहरांमधून गावांमधन महिला आज इथे उपस्थित झालेल्या आहेत सूरज लोखंडे आणि गीताताई यांच्या या जनसेवा प्रतिष्ठानच्या साई जनसेवा प्रतिष्ठानच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित झाला तर हे भरपूर सामाजिक उपक्रम वर्षभर राबवत असतात पण ही मॅरेथॉन पहिल्यांदा आयोजित केली मुलींसाठी महिलांसाठी त्यांना सशक्त करण्यासाठी आत्मनिर्भर करण्यासाठी आणि यात अगदी सात वर्षापासून आपण बघतो या सगळ्या सात वर्षाच्या वरील मुली आहेत ज्यांनी पाच किलोमीटर आता धावून मॅरेथॉन त्यांची कम्प्लीट केली आहे साठ वर्षापर्यंत जुनं जास्त अशा विविध वयोगटातील सर्व महिला अहिल्यानगर असतील पुणे असतील महाड कोल्हापूर अशा वेगवेगळ्या शहरातून इथे उपस्थित झाल्यात या मॅरेथॉनचा भाग झाल्यात आणि खूप आनंद होतोय पाहताना की खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे कुठेतरी जनजागृती करण्याची गरज नाही असं मला वाटतंय फक्त एक एक आवाज आपण उठवला तर सगळेजणी एकत्र येतात आणि स्वतःच्या स्वास्थ्यासाठी तर येतातच आहेत पण सामाजिक कार्यासाठी सुद्धा येतात त्यामुळे प्रचंड वाखाडण्या जागी वाखाडण्याजोगी ही गोष्ट आहे याच पद्धतीने मला असं वाटतं की हे पहिलंच वर्ष आहे पण सुरेश भाऊ मी मगाशी स्टेजवर सांगितलं गीता बरोबर ना तर दरवर्षी आपण ही मॅरेथॉन करणार आहोत आणि या निमित्ताने महाराष्ट्रभरातील सर्व मुलींना महिलांना एकत्र येऊन आपण कसे एकमेकांना सुरक्षित ठेवू शकतो स्वतःला सुरक्षित ठेवू शकतो या समाजात आता शहरांमध्ये आपण पुण्यामध्ये देखील अनेक घटना घडताना पाहतोय तर कुठेतरी या सगळ्या पार्श्वभूमीवर स्वतःची सुरक्षा ता अत्यंत महत्वाची आहे आणि त्यासाठी इतर कोणावर अवलंबून न राहण्याची गरज आहे तर सशक्त करणे एकमेकींना आणि स्वतःला हा उद्दिष्ट आहे आणि या निमित्ताने आपण सगळ्या जणी जमलेलो हो। आहोत आणि मला खूप आनंद आणि अभिमान वाटतोय की मी या हिरकणी हा एक भाग आहे आणि कायम राहील नाही ना मी मोटिवेट यासाठी करते कारण मी स्वतः माझ्या स्वास्थ्याबद्दल खूप जागरूक आहे आणि मी भरपूर काही गोष्टी करत असते म्हणजे सोशल मीडियावर किंवा माझ्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही ते पाहत असालच त्यामुळे मला ते मनापासून गरज वाटते आणि जी गोष्ट मला पॅशनेटली वाटते ती गोष्ट लोकांना सांगणे जास्त समर्पक आहे आपण जी गोष्ट स्वतः फॉलो करत नाही ती गोष्ट आपण लोकांना कशी सांगणार त्यामुळे मला त्याची जाणीव आहे आपल्या स्वतःच्या फिटनेसची आरोग्याची स्वास्थ्याची आणि ते जतन करण्याचं जपण्याचं काम मी रोज करते मग ते डायट असेल से असेल वर्कआउट मानसिक आरोग्य असेल या सगळ्या दृष्टीने तर आपण जे करतो ते लोकांना सांगणं गरजेचं वाटतं मला पण इथे आहेत ज्या ऑलरेडी या सगळ्या बाबतीत खूप कजग आहेत आणि जागरूक आहेत आपल्या इतिहासातील फक्त हिरतणी नाही तर अनेक अशा कर्तृत्वान महिला आहेत ज्यांच्याकडनं आपण शिकू शकतो आणि त्यांच्याकडनं बोध घेऊ शकतो राजमाता जिजाऊनपासनं झाशीची राणी हिरकणी महाराणी ताराबाई असतील किंवा अहिल्याबाई असतील अशा अनेक आपल्या महाराष्ट्रातील मातीतील कर्तृत्वान महिला आहेत ज्यांनी आपल्याला ज्यांच्याकडनं प्रेरणा घेण्यासारखं खूप काही आहे आणि या सगळ्या आजच्या सगळ्या हिरकणी इथे जमलेल्या आहेत त्यांना सगळ्यांना एवढंच सांगीन की स्वतःची काळजी जा स्वतः फक्त आरोग्य आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने नाही तर आ, आर्थिक दृष्ट्याने देखील आत्मनिर्भर व्हा त्यासाठी देखील साई जनसेवा प्रतिष्ठानचे बरेच उपक्रम सुरू असणार आहेत आणि त्यात देखील मी सहभाग घेणारच आहे पण या सगळ्या शुभेच्छा मी सगळ्या महिलांना देते महाराष्ट्र मी सूरज साईजन सेवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष साईजनसेवा प्रतिष्ठान मार्फत यावर्षी विरकर मॅरेथॉन आयोजित केली आहे या मॅरेथॉन मधून सक्षम आहे जागृत आहे आणि रस्त्यावरती सुरक्षित आहे हा संदेश देण्यासाठी सेवा प्रतिष्ठान मार्फत फक्त महिला मॅरेथॉन आयोजित केली होती हजारोंनी या महिलामध्ये प्रतिसाद तर मिळालाच पण सोनाली कुलकर्णी या अभिनेत्री सुद्धा महिलांमधील रंग केला आहे त्यांनी सुद्धा हा संदेश देते महिलांमध्ये की महिला असेल तर सर्व काही गोष्टी येऊ शकतात आणि साईजन साहेब प्रतिष्ठान पुणे महानगरपालिकेवर चे वेगवेगळे प्रकल्प करते आणि सर्वसामान्यांमध्ये काम करत असते मग गोरगरीब गरीब खोपकरू अशा मुलांना कायम मदत करते आणि हाती सुद्धा काय जेवण निधी अवलब्ध उपलब्ध होणार आहे तो आपण सर्वसामान्य ज्या वंचित घटक आहेत जे शिक्षणापासून वंचित आहेत अपंग आहेत अंध आहेत आशांच्या मदतीसाठी करणार आहोत आणि साईजनशा प्रतिष्ठानी सा कायम जनतेच्या हिताचे कार्यक्रम घेते आणि कायम घेत राहील एवढंच सांगतो पाच किलोमीटर पडले मी अहिल्यानगर कडून आले कसं वाटलं मस्त मस्त वाटलं छान वाटलं माझं नाव सई रामेश्वर जेमते आणि मी पाच किलोमीटर पडले आणि पण अहिल्यानगर आमदार हुसला तक आता आणि रोज काहीतरी करत असते ना धावपण हो ना रनिंग करते प्रॅक्टिस करते व्हेरी गुड तुम्हाला काय बोलायचंय मुलींना नाही बोलायचंय दमले धावून हा वा वा तुम्ही या तिथून आलात तस मी तसं राहतो नाला सपरायला मुंबईला मी कोल्हापूरची औरंगाड माणसं मी मुंबईला आहे रिक्षा चालवतो बेचाळीस किलोमीटर धावलो व विरार टाटा अल्ट्रा पन्नास तीनशे उच्च मॅरेथॉन झाल्यात कमसे कम, कम दोनशे अडीचशे ट्रॉफी आहेत माझ्याकडं आणि लेडीज अँडसाठी मुंबईला मी अकरा ते पाच या वेळेत फ्री सर्व्हिस देतो डिलिव्हरी पेशंट हॉस्पिटल आणि रिक्षा चालवून मी माझा उदरनिर्वाह करतो मी कॉलेज करतोय ग्रॅज्युएशन लास्ट इयर कम्प्लीट केलं आणि माझी मुलगी आता बारावी झाली सिंगल मदर आहे बारा तेरा वर्षापासून मी नक्की समोर तुमची मुलगी किती वर्षाची की माझी आता बारावी झाली कंप्लीट मुलगा धावी आहे बघून कोणी म्हणेल का एवढी मोठी मुलगी आहे त्यांना लोकांना तुम्ही प्रेरणा देत राहा धन्यवाद शुभेच्छा आणि अभिनंदन तर अशा पद्धतीने सगळ्या महिला इथे उपस्थित झालेल्या आहेत एकवीस म्हणजे हा आता संपत आली आहे बऱ्याच जणी परत येत आहेत त्यापुढे दहा किलोमीटर पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा सगळ्या जणी आता धावून येतात आपण जाऊन त्यांना